नमस्कार.
नमस्कार.
मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी बघा मी आज काय पॅकिंग करतोय.
तर आम्ही पॅकिंग करत आहोत आज राख्या.
तर आम्ही पॅकिंग करतोय राख्या, कारण या चाललेल्या आहेत आता वाशिम. तर ह्या माझ्या भाच्याला पाठवते मी. माझा मोठा भाऊ आहे, त्याचा लहान मुलगा वाशिमला राहतो आणि त्याला मी या राख्या पाठवते. आत्याबाईकडून गिफ्ट आहेत ते त्याला तिकडे.
साईला आणि शुभूला.
शिवला, दोघांना, दोघी भाचे आहेत माझे तिकडे.
दोघी भाचे.
तर पूजाकडच्या पण आहेत, या पूजाकडच्या आहेत आणि माझ्याकडच्या ह्या आहेत. तर आज आता मी करतोय
बॉक्स पॅकिंग करणं चालू आहे. तर या बॉक्समध्ये आम्ही त्या राख्या टाकणार आहे आणि आम्ही जो पत्ता आहे पोस्टासाठी द्यायला तो छापून घेतलेला आहे आणि या पत्त्यावर आम्ही ते टाकणार आहे.
तर बघा, अशी पॅकिंग सुरू आहे आता.
तर
आणि असं ॲड्रेस आहे आमचा देवळीचा, तुकाराम भीमराव पाटील, शांतिश्याम फार्म, देवळी, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. असं कार्ड आम्ही छापून घेतलेलं आहे, कारण या बॉक्सला चिपकायचं आहे ते वरून. आणि हे स्पीड पोस्टाने असं पाठवणार होता मी. तर वाशिमला माझे दोन भाचे राहतात. एक मोठ्या भावाचा मुलगा आहे आणि माझ्या ज्येष्ठ भावाचा पण मुलगा आहे. तर दोघांना माझ्याकडून राख्या पाठवते मी. सकाळी सकाळी यांना म्हटलं मला थोडी मदत करा.
तर बघू शकता, असं छानपैकी एक बॉक्स घेतलेला आहे आणि त्या बॉक्समध्ये आपण आता
पोस्टाने पाठवणार आहोत आपण हे. तर मागच्या वर्षी पण पाठवल्या होत्या मी, पण काही कारणामुळे त्या पोहोचल्या नाही. काहीतरी ॲड्रेस वगैरे चुकला असेल आमच्याकडनं.
हो.
तर त्याच्यामुळे म्हटलं आज यांना म्हटलं तुम्ही स्वतः पॅकिंग करा, तुमच्या हाताने व्यवस्थित ॲड्रेस टाका आणि मग आपण स्पीड पोस्टाने पाठवू. तर अशी पॅकिंग वगैरे सुरू आहे आता.
एक नंबर पॅकिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर बघा, अशा प्रकारे सगळे पॅकिंग सुरू आहे मस्त आणि छान बॉक्स तयार झालेले आहे, छोटंसं बॉक्स आहे मस्त. आणि आता त्याच्यावर राहील आपला ॲड्रेस.
तर वाशिमला हॉस्टेलला आहेत माझे भाचे आणि शिक्षणासाठी बाहेर गावाला राहतात ते. आणि त्यांना आखाजीचं दिवाळी अशाच मध्ये सुट्टी असते 6 महिन्यांमध्येच, त्यांना जास्त काही सुट्टी वगैरे राहत नाही. असे सण येतात तर त्या सणांना पण जास्त वेळ त्यांना काही सुट्टी भेटत नाही, म्हणून ते काही येत नाही इकडे गावाकडे. म्हणून त्यांना आज मी पोस्टाने राख्या पाठवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.